नमस्कार, मी Vijaya Waman. अजित पवारांनी अखेर लोकसभा निवडणुकीच्या जवळपास 2.25 महिन्यांनी आपली चूक कबूल करत बारामतीकरांसमोर अक्षरशः लोटांगण घातलंय. बारामतीमधील कौटुंबिक लढत ही चूक होती, आपण सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध सुनेत्रा यांना उभं करायला नको होतं असं म्हणत अजित पवारांनी आपली चूक कबूल केली आहे. तर दुसरीकडे आपल्यालाही विधानसभा निवडणुकीत बारामतीतून उभं राहण्यामध्ये रस नसल्याचं त्यांनी स्पष्ट करत शरद पवारांवर गुगली टाकली आहे. अजित पवार बारामतीतून उभं राहणार नाहीत तर मग ती जागा कोण लढवणार? अजित पवार मतदारसंघ बदलणार की विधान परिषदेतून आमदारकी मिळवणार, असे एक ना अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. त्याचाच उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपला बालेकिल्ला असलेल्या बारामती मतदारसंघातून लढणार नसल्याचे संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे आतापर्यंतचे शिलेदार अजित पवार यांनी दिलेत. अजितदादांनी नुकतेच पुण्यात प्रसार माध्यमांशी बोलताना बारामती विधानसभा मतदारसंघात त्यांचे चिरंजीव जय पवार रिंगणात उतरू शकतात असं सूचक वक्तव्य केलं. बारामतीत जय पवार यांना निवडणुकीला उभं करायचं की नाही याचा निर्णय पक्षाचे कार्यकर्ते आणि संसदीय मंडळ घेईल असं सांगत अजित पवार यांनी एक प्रकारे बारामती मतदारसंघावरील दावा सोडल्याचं बोललं जातंय. मात्र अजित पवार यांनी बारामतीमधून निवडणूक लढवली नाही तर मग ते दुसऱ्या कोणत्या पक्षातून कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असा प्रश्न साहजिकच उपस्थित होतो. राजकीय वर्तुळातील चर्चेनुसार अजित पवार हे विधानसभा निवडणुकीत मोठी उलथापालथ करण्याच्या तयारीत असून ते शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या नगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातून रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघात भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत रोहित पवार पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले होते. परंतु यंदा अजितदादा कर्जत जामखेडमधून रिंगणात उतरल्यास रोहित पवार यांच्यासमोर प्रचंड मोठं आव्हान उभं राहू शकतं. दरम्यान दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी पक्षासह पवार कुटुंबात उभी फूट पडल्यानंतर अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी आपले आजोबा शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. सुप्रिया सुळे यांच्या निवडणूक प्रचारात सहभाग घेतला होता. लोकसभा निवडणुकीत अनुकूल निकाल आल्यानंतर आता युगेंद्र पवार हे बारामती तालुका पिंजून काढत लोकांचे प्रश्न समजावून घेत असून ते विधानसभेसाठी तयारी करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून बारामती विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जय पवार यांचं नाव चर्चेत आलं असल्यानं बारामती विधानसभा निवडणुकीवेळी दोन ज्युनियर पवारांमध्ये सामना होणार असं दिसून येत आहे. आता या व्यतिरिक्त आणखी कोणते कंगोरे आहेत तर लोकसभा निवडणुकीत बारामतीतून कोणाला साथ मिळाली होती त्यावरती सुद्धा एक नजर टाकूया. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना एकूण 7,31,400 मतं मिळाली असून सुनेत्रा पवार यांना 5,73,979 मतं मिळाली. एकट्या बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना सर्वाधिक म्हणजेच 1,43,941 मतं मिळाली.
त्या उलट सुनेत्रा पवारांना बारामतीमधून 96,560 मतं मिळाली. त्यामुळे अजित पवारांच्या बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना इतर 5 विधानसभा मतदारसंघांपेक्षा सर्वाधिक मताधिक्य मिळाल्याचं स्पष्ट झालंय. खडकवासला या एकमेव मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना सुनेत्रा पवारांपेक्षा कमी मतदान झालं. सुप्रिया सुळेंना तिथे 1,21,182 मतदान झालं असून सुनेत्रा पवारांना 1,41,928 इतकं मतदान झालं. त्यामुळे लोकसभेचा ट्रेंड कायम राहिल्यास लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही बारामती विधानसभा मतदारसंघात शरद पवार अजित पवारांना धूळ चारण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान अजित पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडणुकीला उभं राहू शकतात अशी चर्चाही रोहित पवार यांच्या ट्विटमुळे सुरू झाली आहे. या ट्विटमध्ये रोहित पवारांनी म्हटलंय की सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती, ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्यांनी त्यांची कबुली दिलेली आहे. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्यावर असल्याची चर्चा असं सुद्धा रोहित पवार यांनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान बारामतीमधून न लढण्यामागील अजितदादांची रणनीती काय असू शकते याचीही काही झटपट कारणे पाहूयात. त्यातील पहिलं कारण, लोकसभेतील पराभव झाल्यानं पुन्हा कौटुंबिक लढत नको म्हणून अजितदादा माघार घेऊ शकतात. 2, बारामती शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार निवडणूक लढण्याची शक्यता आहे. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत, त्यामुळे स्वतः माघार घेऊन युगेंद्र पवार यांचं राजकीय महत्त्व अजित पवारांना कमी करायचं असू शकतं. नंबर 3, आपल्यासाठी वेगळा मतदारसंघ पाहून जय पवार यांना राजकारणात सेट करण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून होऊ शकतो. नंबर 5, रोहित पवार म्हणले त्याप्रमाणे अजित पवारांनी कर्जत जामखेडमधून उमेदवारी करावी असा दबाव भाजपकडून टाकला जाऊ शकतो. नंबर 6, लोकसभेत विजयी केले नाही तर बारामतीत विधानसभेला तोंड दाखवणार नाही असा शब्द दादांनी बारामतीकरांना दिला होता. त्याचाच राग अजूनही त्यांच्या मनात आहे, कारण बारामतीने सुनेत्रा पवारांना लीड दिलं नाही. त्यामुळे अजित पवारांना बारामतीत इतकं काम करून सुद्धा जर आपल्या बाजूने जनता नसेल तर त्या बारामतीत का राहायचं असं देखील वाटलं असावं, अशी विविध कारणं सांगितली जातात. आणि दरम्यान आता अजित पवारांनी टाकलेल्या गुगलीवरती शरद पवार नेमकी कसा चेंडू मारतात यावरतीच पुढचं बारामतीचं गणित अवलंबून आहे. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.